इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता गुलालाचा मानकरी सर्जा आणि सर्जासोबत पलाला जादू. तुम्ही जादूला पण बघू शकता, आज खूप चांगला पलाला सर्जा. शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
बॅनरवर गाडी जमली होती इंद्रा वर्सेस सर्जा, दोन्ही आदत आदत सांगून बॅनर आणि एक दुसरा एक दुसरा होता असे.
नाही, चारी बैल सांगूनच गाडी जमली होती, पण बॅनरवरती टाकताना एकेकाचाच फोटो टाकला होता आदा दादाचा, पण आमची शर्यत जमताना रात्री चारी बैल सांगूनच जमले होते.
बरोबर आहे. आणि मला वाटतं खूप छान गाडी पळाली. एक दुसऱ्याचा वासरू तो दिसायला मला वाटतं सर्जापेक्षा छोटा आहे, पण तो पण चांगला पळतो.
हो, चांगला म्हणजे चांगलाच फॉर्ममध्ये आहे.
काय बोलाल?
आमचे मित्र विराज शेठ आणि सार्थक असतील, त्यांचा वासरू आहे. म्हणजे चांगलं स्पीड लावतोय आणि चांगला मुंबईमध्ये सध्या उगवता सितारा आहे. दोन्ही साईड पब्लिकनं पळतोय.
बरोबर, जादू नाव आहे त्याचा. आणि त्या दिवशी मला वाटतं उसटण्याच्या मैदानामध्ये आपल्या मथुरसोबत फेरा पण झाला होता.
हो जा. हा, हो, मथुर सोबत फेरा पण झाला, चांगला पळतोय आणि आमचे मित्र आहेत जवळचे एकदम, त्याच्यामुळे आम्ही फेरा पण काढला आणि नियोजन पण केलं लगेच.
बरोबर बरोबर. आता मैदानामध्ये आज चांगलाच नियोजन केलं होतं आयोजकांनी. कुठेतरी व्हॉट्सअपला जमलेल्या गाड्या होत्या ना, त्या गाडा मालक उशिरात आलं, त्याच्या मागचं कारण?
त्याच्या मागचं कारण म्हणजे आम्ही सुद्धा भरपूर उशिरा पोहोचलो मैदानामध्ये, कारण की ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे भरपूर टाइम झाला मैदानामध्ये पोहोचण्यासाठी.
बरोबर, जिथं बदलापूरमध्ये मला वाटतं जो समृद्धी मार्ग आहे तिथं उतरायला ट्रॅफिक झाली होती.
हो, भरपूर ट्रॅफिक झाली होती, अर्धा एक तास आम्हाला तिथे गेला त्या मैदानामध्ये, तिथे त्या जागेवरती.
बरोबर आहे, बरोबर. आता ही जी गर्दी बघता ही कायम तर असतंच. आता मगाशी सुरतला बाहेर दिली, कुठेतरी राहुल दादांवर असलेला प्रेम जो जग प्रसिद्ध आहे, कुठेतरी शुभमला पण तीच साथ मिळते. काय बोला?
साथ मिळते म्हणजे दादांच्या मुलेच हे सर्व शक्य आहे आणि दादा आणि मथुर सर्जा असेल यांच्यामुळे हे सर्व प्रेम मिळतंय आणि असंच नाव चर्चेमध्ये आहे सध्या आमचं. आणि याच्या आधी होतं आणि याच्यानंतरही राहणार, कारण की 1001 दावण म्हटल्यानंतर महाराष्ट्रभर नेहमी चर्चेतच असते.
बरोबर. ही मैदान तुम्ही आपण महाराष्ट्रभर फिरत असतो, अखंड महाराष्ट्राची मैदान आपण केल्यात, जो सुट्टीला पट्टी असतं बघा, पहिल्यांदा ही संकल्पना मुंबईला राबवली, कशी वाटली तुम्हाला, काय बोला?
संकल्पना तर खूप चांगली होती आणि त्यांचं खालचं म्हणजे जे सुट्टीचं नियोजन आहे ते पण अतिशय सुंदर असं नियोजन आहे, कारण की गाड्या पण एकदम फास्ट सुटतात. पण आज नाव नोंदणीसाठी भरपूर गर्दी झाली होती, त्याच्यामुळे सर्व जरा गोंधळ उडाला होता.
बरोबर आहे. मला वाटतं कुठेतरी 200% गाडा मालक आला, तिथलं 100% रिटर्न सुद्धा गेलं.
हो, 100%, कारण की नाव नोंदणी झाली नाही आणि त्याच्यामुळे टाइम झाला. आणि आज जरा गाड्या पण जास्त आल्या होत्या, बक्षीस असल्या कारणाने सायकली आज वाटप होत, सायकली बक्षीस होत्या, त्याच्यामुळे गर्दी सुद्धा जास्त होती आज.
बरोबर. मग आता आपल्या लकी ड्रॉ मध्ये काही चिट्टी बिट्टी टाकलेली गेलेली आहे?
आता बघूया, आता गेलाय आमचा मित्र निलेश दलवी आहे, तो गेलाय, विजू गेलाय, अक्षय मडवी असेल ते गेल्यात, बघूया आता.
बरोबर आहे. एक उसटणे मैदानाचा प्रश्न घेतो, जी गाडी पळाली सुंदर आणि मथुर, खूप स्पीड लागला होता गाडीला, काय बोलाल त्याविषयी?
मथुर सध्या म्हणजे चांगला स्पीड लावतोय आणि सुंदर सुद्धा चांगला स्पीड लावते. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि याच्यानंतरही आमचं नियोजन चाललंय ही गाडी पळवायचं, बघूया जमलंच तर रविवारी किंवा बुधवारी गाडी पळताना दिसू शकतो.
बरोबर आहे. आता मी बघतोय जी जी बैला मथुरमध्ये पळतात ना फेऱ्यासाठी, ती मला वाटतं सर्जाला गुलालासाठी पण मिळतात, म्हणजे कुठेतरी आतलीला प्रेम.
प्रेम म्हणजे आमचं काय, प्रत्येकाशी चांगले संबंध आहेत, नाते संबंध आम्ही जोडलेले आहेत आणि कोणालाही कॉल केल्यानंतर कोणच नंदीसाठी नाही बोलत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी आम्ही म्हणजे मथुर असो सर्जा असो चांगलेच नियोजन आणि प्रत्येकाचं प्रेम आहे दादांवरती, त्याच्यामुळे प्रत्येकाला आम्ही नंदी देत असतो आणि तेच नंदी आपल्या बैलामध्ये दुसऱ्या पण पळवत असतो.
बरोबर आहे. जो enjoy group BMC group Masle Umbadvere यांच्याबद्दल काय बोलाल दोन शब्द?
त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांचं नियोजन पण चांगलेच असतं प्रत्येक वेळी. यावेळी पण नियोजन चांगले आणि यावेळी मोठं मैदान घेतलं त्याच्यामुळे जास्त गर्दी झाली आणि भरपूर अशी गर्दी झाली आज आणि नियोजन पण चांगलं होतं आज.
बरोबर बरोबर. सर्जाचा इथं हा कितवा गुलाल आहे?
सर्जाचा इथं हा दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल. मला वाटतं पहिला गुलाल इथंच घेतला होता का?
हो नाही, दुसरा गुलाल इथं घेतला होता. याच्या आधी तिकडे आपल्या कर्जतला 2 शर्यती झाल्या होत्या, तिसरा गुलाल इथं घेतला होता.
तिसरा गुलाल आणि आज मोठ्या मैदानाचा मोठा गुलाल घेतला.
हो 100%, कारण की नेहमी गुलालातच आहे सर्जा आणि चांगला असा पळतो आणि याच्यानंतरही चांगला असा स्पीडनेच पळताना दिसणार.
बरोबर आहे. ती जी वासरा पळाली त्या साईडला इंद्रा आणि इंद्रासोबत कोण पळाला मला तर मान्य, काय बोलाल त्या जोडीविषयी?
मान्या मान्या ती जोडी पण अतिशय फॉर्ममधली जोडी आहे, कारण की आताच मागच्या मैदानामध्ये त्यांनी सुद्धा चांगली अशी गाडी मारली होती, चांगली अशी स्पीडने गाडी पळवली ती पण आणि आपली पण गाडी चांगल्या अशी स्पीडने पळवली.
बरोबर आहे. आज मी ज्या वेळेला मैदानाचा व्हिडिओ टाकला कोण कोण आले आहेत भरपूर जणांचे, आता मला तर ना माहिती, भरपूर जणांचे कमेंट आले आज बाजी कुठल्या तरी मैदानाला पळालेला.
हो, बाजी पळाला पुण्याच्या मैदानामध्ये सुट्टीला थोडी मिस्टेक झाली, त्याच्यामुळे गाडी लॉबी झाली.
बरोबर आहे. मग आता मुंबईला कधी येतंय बाजी?
हा मुंबईला नाही सध्या, आमचे सध्या 2 कोहिनूर आहेत, त्यांच्याकडेच आमचं लक्ष आहे आणि ते सुद्धा आमचे कोहिनूरच आहेत.
बरोबर आहे
पण काय मुंबईला जास्त बैल असल्यानंतर नियोजन करायला थोडं कठीण जातं, त्याच्यामुळे 2च बैल ठेवायचे.
बरोबर आहे बरोबर आहे. आता चाहत्यांना तुम्ही एकदा सांगा, कारण कुठेतरी ते कमेंट करत असतात सर्जा कधी कॉकटेल कधी येईल किंवा बाजी कधी येईल किंवा किसन कुठं आहे, कारण जी पलतात त्याच्यामध्ये खुश राहावा, काय बोलाल?
100% आपले सर्व नंदी आपल्या दावणीलाच आहेत आणि जे जे म्हणजे जिथे जिथे आहेत सर्व व्यवस्थित आहेत आणि प्रत्येक नंदी आपला म्हणजे मैदानामध्ये असतोय. बाजी असेल, कॉकटेल असेल, आता बाजीला तर आज पहिल्यांदा काढला, कॉकटेलने पण त्या दिवशी 2 नंबर केला. किसना असेल, किसना खोत मामाकडे आहे, तिकडे चांगल्या पद्धतीने आहे आणि चांगला पळतोय तो पण.
बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत, अंधार पण होत आलेला आहे. आजच्या या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देईल आणि पुढचा आता काही एकच प्रश्न घेतो. आता वडकीचा हिंदकेसरी मैदान आलेलं आहे, मथुर तिथं असणार आहे का? चाहत्यांसाठी सांगा.
हो, मथुर असणार 100.
मथुर असणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला गुलालसाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
गुलालाचा मानकरी सर्जा आणि सर्जासोबत पलाला जादू.
तुम्ही जादूला पण बघू शकता, आज खूप चांगला पळाला सर्जासोबत. आपण विचारूया थोडकी दोन मिनिटाची मुलाखत घेऊया. तू बद्दल माहिती द्या ना, खूप छान गाडी पळाली सर्जासोबत.
सर्जासोबत आपला 2 दिवस आधी नियोजन झालेला. शुभम दादाला मी फोन केलेला, तेव्हा त्याच्या एक दिवस आधी आपला फेरा पडलेला मथुरमध्ये. लगेच दुसऱ्या दिवशी मी फोन केला, लगेच एकच दिवसात बैल दादानी बैल दिला. बॅनरवर शर्यत जमवली आणि तेहून आपली गाडी झाली.
बरोबर. महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी भारत केसरी मथुर, त्याच्यामध्ये कुठं मला वाटतं ह्यो एक छोटासा वासरू पळतोय तर कुठेतरी एक खूप मोठी अभिमानाची गोष्ट असेल.
हिंद केसरी. हो. वासरू. हो, आपले माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की अजून वासरू दुसराच आहे, आताच दात लावला आहे. दुसरा असून मथुरमध्ये चांगलाच बैल पळाला आणि आज पण चांगला बैल पळाला. बैलाला जेवढी पब्लिक असेल ना तेवढा बैल पळतो, दोन्ही खांदी पब्लिक.
बरोबर बरोबर. एकदा कुठल्या नावाने गाडी पळते ती माहिती द्या ना मला.
गाडी पळते श्री स्वामी समर्थ कुमार विराज विकास शेठ गायकवाड, ओवले पनवेल, गुरुगुरु पावनजे.
बरोबर. आता हा तुमच्या दावणीला खरेदीचा वासरू आहे का काही करार वगैरे?
खरेदीचा आहे स्वतःचा.
स्वतःची खरेदी आहे.
हो, आपले सगळे बैल स्वतःचे असतात, कारण कधी घेत नाही.
बरं, स्वतःची खरेदी. आता कसं काय वाटलं तुम्हाला त्याचा जो आजचा पाल होता, त्या दिवशी मथुरचा पाल होता, काय बोलाल, पुढचं भविष्य कसा दिसतोय त्याचा?
हो, पुढचा भविष्य खूप छान आहे. त्या दिवशी मथुरमध्ये थोडासा शिंगा त्याचा लागला म्हणून त्या दिवशी थोडी मान खाली घातलेली, पण तरी त्याचा पल काय कमी आणि कमी केला नाही. आज त्याच्या स्पंज लावला बैलाला, बैलाने करून दाखवला, बैलाचा काय शिंगाचा प्रॉब्लेम नाही. स्पंज लावल्या बैल हाय ती स्पीड लावतो.
बरोबर. चला, आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देईन आणि सर्जा मथुर असं कायम त्याच्यासोबत पलवा आणि असं चर्चेत राहा.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.